ग्रामीण भागात आणि दुर्गम भागातील शैक्षणिक हेळसांड थांबावी या हेतूनेच अनेक जिल्हा परिषद शाळांची इमारत बांधणी हाती घेतली आहे. शैक्षणिक सुविधा जास्तीत जास्त मिळवून देण्याला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून कायम प्राधान्य दिलं असं सांगतानाच ग्रामीण भागाचा शैक्षणिक कायापालट घडवण्यासाठी आम्ही सदैव शिक्षकांच्या पाठीशी असल्याचं जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित म्हणाल्या. प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत जिल्हा शिक्षक पुरस्कार वितरण कार्यक्रम जिल्हा परिषदेच्या यहामोगी सभागृहामध्ये संपन्न झाला. या प्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित तर प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावित, वित्त आणि शिक्षण समितीचे सभापती गणेश पराडके, बांधकाम आणि आरोग्य समिती सभापती हेमलता शितोळे, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश गावित उपस्थित होते. जिल्हाभरातून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या अनुषंगानं जिल्हा समितीमार्फत पडताळणी करून खालीलप्रमाणे पुरस्कार वितरित करण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पुरस्कार नंदुरबार जिल्हा परिषद शाळा पाचोरा बारी अकरा लक्ष रुपये, द्वितीय क्रमांकाचे पुरस्कार नवापूर जिल्हा परिषद शाळा बोरवण द्वितीय क्रमांक पाच लक्ष रुपये, तृतीय पुरस्कार धडगाव आंतरराष्ट्रीय निवासी शाळा तोरणमाळ तीन लक्ष रुपये या शाळांना पुरस्कार वितरण करण्यात आला. यावेळी खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांना पुरस्कृतमध्ये प्रथम क्रमांक doctor Kane girls high school Nandurbar अकरा लक्ष रुपये, तर द्वितीय पुरस्कार तळोदा गोहू महाजन हायस्कूल तळोदा पाच लक्ष रुपये, तृतीय पुरस्कार Akkalkuwa S J M S high school Korai तीन लक्ष रुपये आदी खाजगी शाळांमध्ये देण्यात आले. तसेच आंतरराष्ट्रीय निवासी शाळा तोरणमाळ येथील विद्यार्थी मिलेश शृंगारी पावरा यांची जपान येथील टोकियो येथे संपन्न झालेल्या साकुरा सायन्स लॅब येथील उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातून निवड झाली असल्यामुळे सदर विद्यार्थ्याने तेथे जाऊन यशस्वीपणे प्रशिक्षण पूर्ण केले असल्यामुळे त्याचा देखील सत्कार करण्यात आलाय. शिक्षण विभागामध्ये सरळ सेवेने नव्याने रुजू झालेले विस्तार अधिकारी रमेश गिरी यांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी केले. यावेळी सत्कारार्थी शिक्षकांच्या वतीनं मनोज चौधरी, शिक्षक सभापती गणेश पराडके यांनी मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन योजना शिक्षणाधिकारी उर्मिला पारधी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण दाभाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक उपशिक्षणाधिकारी डॉक्टर युनुस पठाण, उपशिक्षणाधिकारी निलेश लोहकरे, भावेश सोनवणे, मयूर वाणी, भरत पाटील, आसिफ पठाण, योगेश रघुवंशी, इसरार सय्यद, स्वप्नील पाटील यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, शिक्षण केंद्र प्रमुख तसेच शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा स्तराचे शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी घेतलेला होता. त्याच्यामध्ये पूर्ण जिल्हाभरातून आठ शिक्षकांची निवड आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी पुरस्कार आम्ही वितरित केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मुख्यमंत्री सुंदर शाळा माझी शाळा टप्पा एक याचे शासन स्तरावरती निवड झालेले होते. त्याच्यातून प्रथम शाळा जी आहे तिला आपण अकरा लाखाचं बक्षीस या ठिकाणी वितरित केलं आहे. जी द्वितीय आली आहे तिला आपण पाच लाखाचं बक्षीस या ठिकाणी दिलं आहे आणि जी तिसरी आली आहे त्यांना आपण तीन लाखाचं बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. अशा सहा शाळा पूर्ण जिल्ह्याभरातून आहे. त्याच्यात तीन शाळा जे आहे ते जिल्हा परिषदेचे आहे आणि तीन शाळा आहे ते प्रायव्हेट शाळा आहे. तर यांना या ठिकाणी पुरस्कार आपण दिलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त यावर्षी आपल्या जिल्हा परिषदेची एकमेव आपल्या इथे निवासी शाळा आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तराची ती शाळा आहे. त्याच्यातून आमच्या इथून एक विद्यार्थी हा टोकियोला साधारण सहा दिवसासाठी सायन्सचं प्रशिक्षण घेण्यासाठी तो गेला होता आणि दहावीमध्ये तिकडून आल्यानंतर दहावीच्या परीक्षेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. तर या सगळ्यांचा सत्कार आम्ही या कार्यक्रमात केलेला आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.